नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते एकेकाळचे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले नेते संजयकाका पाटील आणि सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील ह्या दोघांचा र भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश रोखलाय कुणी असा जो प्रश्न सातत्याने विचारला जातोय त्याबद्दल त्याबद्दल मी बोलणार आहे. संजयकाका पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी प्रवेश केला आणि त्यांना थेट भारतीय जनता पक्षाची उमेदवारी पण सांगली लोकसभा मतदारसंघातून मिळाली. ते दणदणीत मताधिक्यानं पहिल्याच निवडणुकीमध्ये निवडून आले. त्यावेळेला साहजिकच मोदी लाट पण होती आणि एकूणच सगळ्या वातावरण सगळं हे भारतीय जनता पक्षाला अनुकूल असं होतं. त्यात संजयकाका पाटील यांचा यांची एकूण प्रतिमा, त्यांचं संघटन कौशल्य, त्यांच्या पाठीमागे उभे असलेले कार्यकर्त्यांचं बळ यामुळे ते प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना मोठी कडवी झुंज द्यावी लागली. वंचित तत्कालीन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं. तर त्याच वेळेला शेतकरी संघटनेतर्फे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले विशालदादा पाटील यांनीही त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं. तर अतिशय अटीतटीची निवडणूक होणार असं वाटत असतानाच आकस्मिकरित्या गोपीचंद पडळकर यांनी चांगली मतं घेतली आणि त्या मतांचा लाभ मिळाला तो वास्तविक संजयकाका पाटील यांना आणि संजयकाका पाटील दुसऱ्यांदा खासदार झाले. असे दहा वर्ष सलग भारतीय जनता पक्षाचे खासदार असलेले संजयकाका पाटील की ज्यांना तिसऱ्यांदा परत लोकसभा सांगली लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली, त्यांच्यासाठी मोठ्या प्रचारसभा पण झाल्या, परंतु त्या निवडणुकीत ते पराभूत झाले तिसऱ्या वेळच्या निवडणुकीमध्ये. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत मात्र त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून त्यांच्यातर्फे निवडणूक विधानसभेची लढवली आणि तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातही ते पराभूत झाले. त्यानंतर साहजिकच त्या अजितदादांच्या पक्षामध्ये अनेक लोकांनी नंतर प्रवेश केला. त्यात काही माजी आमदार होते, अनेक तालुक्यातले वेगवेगळ्या ठिकाणचे नेते होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संजयकाका पाटील हे जरी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तर तिथं तरी ते तिथं फारसे रमलेले नाहीत अशी चर्चा सुरू होती आणि त्यांचा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याबद्दल मानस आहे, त्या पद्धतीने त्यांची खटपट सुरू आहे अशी चर्चा सुरू होती.
त्या संदर्भात चर्चा सुरू असतानाच काही दोन एक दोन अडीच महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी संजय काकांच्या चिंचणी, तासगाव तालुक्यातलं जे चिंचणी त्यांचं गाव आहे, त्या घरामध्ये संजय काक हे चंद्रकांतदादा पाटील गेले, तिथं त्यांचा सत्कार झाला. त्यानंतर असं वाटायला लागलं की आता संजय काकांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश आता नजीकच्या काळातच होणार. परंतु चंद्रकांत दादांनी एकदा पत्रकार परिषदेमध्ये त्यावर स्पष्टीकरण असं दिलं की काका हे सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यामुळं त्यांचं राजकीयदृष्ट्या जे काही पुनर्वसन करायचं असेल ती ते काम आता अजितदादाच करतील, आम्ही त्यांना काही थोडीफार मदत करू. आणि त्याच वेळेला संजय काकांचा प्रवेश राष्ट्रवा भारतीय जनता पक्षातला रोखला गेला असं मानलं गेलं. आता प्रश्न असा आहे की संजय काका पाटील यांच्यासारख्या दोन वेळा खासदार असलेल्याला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश का रोखला गेला, तो कुणी रोखलाय प्रवेश? आता स्वतः चंद्रकांतदादा पाटील यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे की ते त्यांचं पुनर्वसन अजितदादाच करतील, त्यांची ते अजितदादांचीच राष्ट्रवादी काँग्रेस करेल. यावरनं चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांचा प्रवेश रोखलाय का, नेमकं काय आहे? परंतु स्वतः चंद्रकांतदादा पाटील यांनी एका त्यानंतर एका पक्षप्रवेशाच्या वेळेला असं स्पष्टीकरण दिलं होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमचे नेते आहेत आणि जेव्हा मुख्यमंत्री फडणवीस एखाद्याला प्रवेश देण्याबाबत अनुकूलता दर्शवतात किंवा आम्हाला तशी सूचना देतात, त्यानंतर मी त्या व्यक् नेत्याच्या घरी जातो किंवा त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश देतो. यावरून असं दिसतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चंद्रकांत दादांनी या संदर्भात विचारलं होतं का, आणि जर विचारलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी ते त्यांना हिरवा कंदील दाखवला नाही का संजय काकांच्या पक्षप्रवेशाबद्दल, ह्याबद्दलही काही नेमकं समजत नाही. त्यामुळं सध्या तरी चंद संजय काका पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये मात्र त्यांना काही प्रवेश अद्याप मिळालेला नाही आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा ते फारसे सक्रिय आहेत असं दिसत नाहीत. आता सोळा ऑगस्टला अजितदादा सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत, त्या निमित्तानं तरी संजय काका पाटील पुन्हा एकदा त्या पक्षात सक्रिय होणार का? मध्यंतरी एकदा चर्चा चालली ती ते सक्रिय होणार म्हणून, ते पुन्हा एकदा जोरदारपणे सगळीकडे बैठकावर घेणार, पण अजून तरी काही तशी फारशी त्यांची हालचाल दिसत नाही. काही लोक असं म्हणतात की मुख्यमंत्र्यांनीच त्यांना थोडी थांबायला सांगितलेलं आहे आणि निर्णय घेऊया असं त्यांना बोललेत, अशी एक चर्चा आहे. प्रत्यक्षात काही नेमकं समजत नाही. आता दुसरे जे काँग्रेसचे नेते आहेत आणि सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत पृथ्वीराजबाबा पाटील हेही भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशी सारखी चर्चा चालू आहे.
अर्थात त्यांनी त्याबद्दल स्पष्टीकरण केलेलं आहे की त्यांना काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा सांगितले की तुम्ही थांबा, तुमचा योग्य तो सन्मान केला जाईल वगैरे वगैरे, अशा त्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या. आता असं म्हणतात की पृथ्वीराज बाबा पाटील हे भारतीय जनता पक्षात आजही प्रवेश करायला पुन्हा इच्छुक आहेत, परंतु त्यांचाही प्रवेश रोखला गेला आहे. आता हा प्रवेश कुणी रोखला त्यांचा? हा चंद्रकांत दादांनी प्रवेश रोखला आहे का मुख्यमंत्र्यांनीच त्याला अनुकूलता दर्शवलेली नाही? मध्यंतरी अगदी आता ज्या दिवशी अण्णासाहेब डांगे भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे नेते यांनी भारतीय जनता पक्षात मुंबईमध्ये प्रवेश केला त्या दिवशीच पृथ्वीराज बाबांचा प्रवेश होणार अशी चर्चा चाललेली होती, अशा बातम्याही प्रसिद्ध झाल्या त्या. परंतु अचानक तो प्रवेश त्यांचा लांबणीवर पडला आणि बा अशी बातमी आली सांगलीमध्ये की भारतीय जनता पक्षात ज्यांनी नुकताच काही महिन्या काही दिवसापूर्वीच प्रवेश केलेला आहे त्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी पृथ्वीराज बाबांचा प्रवेश हा रोखलेला आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना थेट फोन केला आणि पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रवेशाला त्यांनी विरोध दर्शवला. अर्थात याला काही तथ्य नाही, म्हणजे याला काही असा पुरावा आहे किंवा काही त्यांनी स्वतः जयश्री वहिनीने सांगितले असं काही नाही. काही बातम्या आलेल्या आहेत त्यापैकी ही एक बातमी. आता दुसरी एक बातमी अशी आहे की जे भारतीय जनता पक्षाच्या या प्रवेशाच्या सगळ्या उलाढालीमध्ये भारतीय जनता पक्षात कुणाला घ्यायचं, कुणाला प्रवेश द्यायचा, त्याकरता चंद्रकांत दादांच्याबरोबर कुणी चर्चा करायची, चंद्रकांत दादांची त्या नेत्याची को भेट कशी घालून द्यायची, मग परत मुख्यमंत्र्यांच्या बरोबर जाऊन चर्चा करायची, ह्या सगळ्या एकूण उलाढाल जी चाललेली असती पक्षप्रवेशाची, त्यामध्ये ज्यांचा नेहमी पुढाकार असतो ते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनीच पृथ्वीराज पाटील यांच्या प्रवेशाला विरोध केला अशी एक बातमी मध्यंतरीच्या काळात उठलेली होती. आता तो का विरोध केला तोही एक मजेशीर कारण त्याच्याबद्दल सांगितलं गेलं, जे ही कारण सांगत होते कदाचित ती पृथ्वीराज बाबांच्या गोटातून असेल किंवा अन्य कुठल्या सोर्समधून ती माहिती बाहेर आलेली असेल. त्यांचं म्हणणं असं होतं की आता दोन हजार एकोणतीसला ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, लोकसभेची निवडणूक होणार आहे, त्यानंतर विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यावेळेला मतदारसंघाची सगळ्या पुनर्रचना होणार आहे. लोकसभा मतदारसंघाची पण होणार आहे, विधानसभा मतदारसंघाची पण पुनर्रचना होणार आहे. आणि ह्या पुनर्रचनेच्या वेळेला कदाचित मिरज विधानसभा मतदारसंघ हा आत्ता जो राखीव आहे तो खुला व्हायची शक्यता आहे आणि तो खुला झाला तर स्वतः समित कदम हे मिरज विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे आणि भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष म्हणून महायुतीतर्फे त्या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारी करतायत. त्या तयारीत ते आहेत, त्यांनी त्या दृष्टीनं सगळी तयारी चालू केलेली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाची सुद्धा एकीकडे ताकद वाढवत आहेत, दुसरीकडे वेगवेगळे प्रवेश वगैरे घडवून भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याचा सुद्धा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आपल्याला माहित आहे की पृथ्वीराज बाबा पाटील हे जरी सांगलीमध्ये राहत असले आणि सांगलीचेच नेते असले तरी त्यांचं मिरज हे पण कार्यक्षेत्र आहे. त्यांची जी शिक्षण संस्था आहे, त्यांचे अनेक कॉलेजेस आहेत, ती सगळी मिरजेमध्ये आहेत. त्यामुळे मिरजेतही त्यांचा चांगला दबदबा आहे, त्यांचा प्रभाव आहे. आणि जर हा मिरजेचा मतदारसंघ खुला झाला तर कदाचित पृथ्वीराज बाबा पाटील हे काँग्रेसतर्फे तिथं उभारतील आणि भारतीय जनता पक्षात समजा आले तर भारतीय जनता पक्षातर्फे ते उमेदवारी मागतील मिरजेतून.
आणि त्यावेळेला मोठी स्पर्धा तिथं तयार होईल. दोन वेळाला ज्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर जोरदार लढत दिली ते पृथ्वीराजबाबा पाटील जर भारतीय जनता पक्षात आले तर समित कदम यांच्या उमेदवारीची जी एकूण त्यांची शर्यत असणार आहे ती वाढणार आहे, म्हणून समित कदम यांनी त्यांना विरोध केला अशी एक चर्चा उठली ती. काही गोष्टी लोक काही गप्पांच्या स्वरूपात सुद्धा बोलतात, ही बातमी आहे म्हणून सांगतात, प्रत्यक्षात त्यात काही तथ्य असेल असं नाही. समित कदम हे अशा काही उलाढालीमध्ये भाग घेत असतील, म्हणजे अशा कुणाचा प्रवेश थांबवणं किंवा ह्यात घेत असतील असं वाटत नाही. पक्षप्रवेशाच्या बाबतीत मात्र ते उत्साही असतात, त्याकरता ते खटपट करतात, परंतु एखाद्याला प्रवेश देऊ नये म्हणून ते काही काम करत असतील असं त्यांच्या समर्थकांना वाटत नाही. प्रश्न मात्र असा निर्माण होतोय की क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद भाऊ लाड यांना भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश करावा अशी खटपट सध्या सुरू आहे. त्याकरता पुणे पदवीधर मतदारसंघात त्यांना पुढच्या निवडणुकीत तिकीट द्यायकरता म्हणून सुद्धा हालचाली चालू आहेत. त्यासाठीची वाटाघाटी आणि चर्चा ही सुरू आहे आणि त्यांना प्रवेश देण्याबद्दलची चर्चा सुरू असताना पृथ्वीराजबाबा पाटील आणि एकेकाळचे भारतीय जनता पक्षाचे दोन वेळा खासदार राहिलेले संजय काका पाटील यांना मात्र भारतीय जनता पक्षात का प्रवेश मिळत नाही अशी त्यांचे दोन दोन्ही नेत्यांचे समर्थक असा प्रश्न विचारतात. प्रत्यक्षात नेमकं काय पडद्याआड घडतंय हे सगळंच काही राजकारणामध्ये आपल्याला समजत नाही. अनेकदा आपल्याला असं वाटतं आपल्या डोळ्यासमोर जे राजकारण दिसतं त्यापेक्षा खरोखर वेगळंच राजकारण असतं आणि त्यामुळं लोकांना त्या त्याची खरी बाजू राजकारणाची समजत नाही असं अनेकदा दिसतं. या रागरंग डॉट कॉम ह्या व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राजकारणाचे असे रागरंग जे काही आहेत ते तुमच्यासमोर उलगडून मांडायचा आमचा प्रयत्न आहे. तुम्हाला काय नेमकं वाटतं, पृथ्वीराजबाबा पाटील आणि संजय काका पाटील ह्या दोघांचा भारतीय जनता पक्षात प्रवेशासाठी खटपट सुरू आहे, प्रयत्न सुरू आहे अशी ही एक चर्चा आहे आणि त्यांचा प्रवेश रोखण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे हे वेगवेगळे नेते प्रयत्न करतायत. ह्यात काही तथ्य आहे का? तुम्हाला तसं वाटत असेल तर जरूर कमेंट करून आम्हाला कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.